नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे श्रद्धा आणि सनी ब्लॉगमध्ये. तर आज आपण जाणार आहे मुंबईमधील मुकेश अंबानी यांचं जगातील सगळ्यात महागडं घर बघायला. तर चला तुम्हाला दाखवतो घर. तर इथं आलेलं आहे सिग्नल. आता सिग्नलमध्ये पाच मिनिटाचा सिग्नल आहे. तर टॅक्सी ड्रायव्हरनं आपल्याला सांगितलं की तिथं व्हिडिओ अलाउड नाही आहे, व्हिडिओ शूटिंग करून देत नाही. तर जमेल तिथंच व्हिडिओ शूटिंग करायचा प्रयत्न करेल. चला पुढं बघूया आपण काय होतंय ते. तर मित्रांनो, तिथं आपल्याला व्हिडिओ शूटिंग करून दिलेलं नाही, पोलीस सिक्युरिटी कडक असल्यामुळं तुम्ही पाहू शकता पण व्हिडिओ शूटिंग करू शकत नाही, म्हणून आम्ही तिथून चालत आलो आणि बॅक साईडनं तुम्हाला हे पूर्णपणे बिल्डिंग दाखवतोय. तर सिक्युरिटी कडक असल्यामुळं तिथं त्यांनी शूटिंग करून दिलेलं नाही.
तर आमची आली बस, आता बसमधनं आम्ही चाललो आता घरी. तर आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्कीच सांगा. Bye bye.